कित्येकदा करोडो रुपयाच्या निधीमधून रोड बनवले जाते, मात्र रोड किती दिवस टिकते हा कुणालाही माहीत पडत नाही. मात्र आज ग्राम शिवनी येथील नागरिक आज रस्त्यावर उतरले, स्वतः ते काम करताना दिसून येत आहे. रोडाचे जे गड्डे, मोठे खड्डे पडलेले आहेत, ते खड्ड्यांना बुजवताना कुठेतरी नागरिक पाहायला मिळत आहे. मात्र हा काय कारण आहे याच्या मागच्या आणि कशासाठी हे नागरिक इथले गड्डे बुजवत आहे, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपण थोडक्यात त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, हे गड्डे इथं बुजवले जातात, आपण कुठले रहिवासी आहात?
मी प्रेमलाल हेमने, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्राम शिवनी. या गड्डे बुजवण्याच्या मागचे कारण असं आहे की 2023पासून आम्ही शासन आणि प्रशासन यांना वारंवार निवेदन देऊन थकून गेला. प्रत्येक महिन्याला एक ॲक्सिडेंट जरुरीच होते, पण शासन प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि आमच्या निवेदनाला कुठल्याही प्रकारचं स्थान मिळालं नसून त्या ठिकाणी आमची एक अवहेलना झाली आहे. त्यामुळं आम्ही संपूर्ण गावातून नागरिक एक लोकवर्गणीच्या माध्यमातून आणि त्या श्रमदानातून हे गड्डे बुजवून रोडाची दुरावस्था हे सुव्यवस्थेमध्ये बदलत आहोत.
आतापर्यंत शासन प्रशासन आपण कागदपत्राचा व्यवहार केले होते?
हा, आम्ही 2023पासून कंटिन्यू तर माननीय तहसीलदार साहेब यांच्यापासून तर कलेक्टर महोदयापर्यंत, आमदारपासून खासदारापर्यंत याचा सगळं आम्ही त्याचा पाठपुरावा केला आहे. पण आजपर्यंत आम्हाला कुठलंही असं प्रकार घडलं नाही किंवा कुणीही शासन आणि प्रशासनाने या व्यवस्थेकडे लक्ष दिलं नाही. महत्त्वाचं म्हणजे या बाग कालव्यावर जे पूल आहे ते अतिजीर्ण पूल झालेलं आहे आणि ते तुटण्याच्या ताब्यात आहे. याच्यासाठी आम्ही ठाणेदार साहेबांना मौकास्थळी बोलावून त्यांच्या प्रत्यक्ष त्यांनी कॅनलमध्ये उतरून फोटो पण घेतला, पण त्यावरही काही त्याचं लक्ष आलं नाही आणि त्या पुलाची दुरावस्था आहे ते तशीच आहे. कुठल्याही क्षणी एखादा ट्रक, टिपर त्याच्यात शिरून एक जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्या माध्यमातून आम्ही हे गड्डे बुजवण्याचा प्रयत्न करत आहोत. आता पुले बांधण तर होणार नाही, मात्र हे रोडाची व्यवस्था आम्ही लोकवर्गणीतून आणि श्रमदानातून करत आहोत.
तर निश्चितच बघू शकता कशा प्रकारे रोड आहेत आणि रोडाची दुर्दशा झालेली आहे. त्या माध्यमातून येथील जे नागरिक आहेत त्यांनी थेट स्वतःच्या श्रमदानातून हा उपक्रम राबवतात व जो ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण आहे तो प्रमाण कमी होण्याकरिता आज कुठेतरी गड्डे बुजवताना दिसत आहेत. गावामध्ये युवा नागरिक सुद्धा जुडलेले आहेत आणि आपण खड्डे बुजवतात. नेमकं हा मागचं काय कारण आहे, कशासाठी हे खड्डे बुजवले जातात?
मागील 2 वर्षापासून आम्ही इथं शासनाला वारंवार विनंती करून आणि लेखी तक्रार करून सुद्धा आजपर्यंत याचा काही निवारण झालेले नाही. म्हणून आम्ही सर्वांनी दिनांक 11/9/2025ला एक सार्वजनिक गावातील गावा स्थळावर सभा घेतलेली आहे. त्याच्यामध्ये असा ठराविकपणे निर्णय झालेला आहे सर्वसंमतीनं की सर्वांनी अगोदर आपल्या आर्थिक पद्धतीनुसार, आपल्या आर्थिक स्थितीनुसार आणि श्रमदानातून हे अगोदर पहिले गड्डे बुजवू आणि नंतर रास्ता रोको आंदोलन करू असं ठरवले आहे. म्हणून मी सर्वांना, अधिकाऱ्यांना आणि आमदार, खासदारांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, या आमच्या अतिशीघ्र लक्ष देऊन या कामाला वर्णी लावावे.
अजून काही नागरिक आहेत त्या गावातील, त्यांच्याशी सुद्धा थेट बातचीत करणार आहे. काय सांगाल काका, काय नाव आहे तुमचं?
माझे नाव सुरेंद्र कुमार भैयालालजी पटले आहे. मी या शिवनी गावचा रहिवासी आहे आणि हे खूप म्हणजे दुःखाची गोष्ट आहे की मागील 5 वर्षापासून सतत गावकऱ्याकडून, ग्रामपंचायत स्तरावरून आणि सगळ्या लोकांकडून पाठपुरावा करून सुद्धा ह्या प्रकरणाकडे आणि ह्या रस्त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आता नाईलाजास्तव मग गावकरी आणि इथल्या नवयुवकांनी हे गावात सभा घेऊन हे खड्डा आणि श्रमदानातून हा खड्डा बुजवण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. पण शासन प्रशासनाला माझी आग्रहाची विनंती की त्यांनी वेळीच दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन घेण्यात येईल. आणि हा नहराचा पुलिया जो आपला जीर्ण अवस्थेत झालेला आहे, इथे किती लोकांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, अपघातापोटी दुखावलेले आहेत. अशा कालच एक नुकतंच काल एक ॲक्सिडेंट झालेला आहे आणि प्राणहानी होता होता वाचलेली आहे. अशा प्रकारच्या जर ही वेळेवर जर दखल घेण्यात आली नाही तर हा खूप मोठा उग्र रूप धारण करेल आणि एक मोठा आंदोलन छेडण्यात येईल. सगळ्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. सगळ्यांना आपण विनंती, अगदी अधिकारी कर्मचारी प्रशासनाला विनंती करीत आहोत की ह्या इकडे लवकरात लवकर लक्ष वेधून ह्या प्रकरणाचा निवाडा करण्यात यावा, एवढीच आमची आग्रहाची विनंती आहे. बघा, आता एक म्हण आहे महाराष्ट्रामध्ये की रोड खड्ड्यात की खड्डा रोडात. तर ह्याप्रमाणे मला तरी वाटत नाही की हा रोडात खड्डे आहेत, मला वाटते हा रोड खड्ड्यात आहे. आणि जे हे रोड बनतात तर त्याच्यावर लोकप्रतिनिधी पण लक्ष द्यावं. गावातली जनता पुढे आम्ही देणारच आहोत. आता जे कोणी इथे कंत्राटदार कामं करतील पुढे येणाऱ्या दिवसात, आम्ही समिती तयार केली आहे गावामध्ये नवयुवकांची आणि ती ज्या समितीच्या मार्फत देखरेख असेल, आम्ही कंत्राटदारावर लक्ष ठेवू आणि एक चांगलं नियोजन करून हा चांगल्या प्रकारे रोड कसं बनवता येईल ह्याकडे आमच्या गावकऱ्यांच्या आणि नवयुवकांचं लक्ष असेल. बघा, प्रत्येक जो कार्यक्रम किंवा एखादा जो नियोजन एखाद्या रस्त्याचा असो की बांधकामाचा असो, तो जो नियोजन असतो त्याच्यात कंत्राटदाराकडून अमानत रक्कम ठेवून एक ठराविक 2 किंवा 5 वर्षापर्यंत रिपेअरिंगचं काम, जर कमी डॅमेज झालं किंवा क्रॅक आला किंवा काही झालं तर रिपेअरिंग करण्याची जबाबदारी कंत्राटदाराची असते. पण कंत्राटदार वेळेवर ते कामं कधीच करत नाही. आता जवळजवळ 5 ते 10 वर्षापासून ह्या रस्त्याची आम्ही दुरावस्था बघत आहोत. तर कंत्राटदार काम करून जातो, थुकपालीस करतो, तो काय करतो? तिथला एक शाखा अभियंता, जर हा रोड PWDला असेल तर PWDचा SDO तर पाहतच नाही, कार्यकारी अभियंता पाहत नाही, पण साधा शाखा अभियंता सुद्धा पाहत नाही की इथे ही काय करत आहे कंत्राटदार, काय काय, म्हणजे सगळे डोळे मिटून कामं करतात. ह्याकडे त्यांनी प्रशासनाने लक्ष द्यावं अशीच आमची आग्रहाची विनंती आणि पुढे असं काम आम्ही होऊ देणार नाही.
काय वाटतंय, आता सध्या तुम्ही स्वतःच्या श्रमदानातून रिपेअरिंग करत आहात, पुढलं आपलं पाऊल कसं असणार आहे?
बघा, हे आता श्रमदानातून आमच्याकडून जेवढं होत आहे आम्ही घेणार आहोत, पण जर शासनाने वेळीच दखल घेतली नाही तर ह्या आमचे शिवनी आणि किणगीपार हे गाव मिळून आम्ही हा रस्ता रोको आंदोलन करणार आहे आणि पुढे भविष्यात सगळ्या लोकांना त्रास होणार नाही याची आम्ही दखल घेणार आहे.
तर निश्चितच बघितला कशा प्रकारे रोडांची दुर्दशा आहे आणि रोजच्या चालत्या नागरिकांना पाहून अपघात होत असतात आणि अपघातांना आळा बसण्यासाठी नागरिकांना एक मोठा पाऊल उचललेले आहेत. आपण बघू शकता कितीतरी प्रमाणात युवक आहेत आणि युवक सुद्धा स्वतःच्या ह्याच्यातून काम करताना दिसत आहे. काय सांगाल, आपण इथले सरपंच आहात, कसं पाहता या रोडांकडे?
शासनाची जे गाढ निद्रेमध्ये जो शासन आहे, लोकांना हे येण्या जाण्यासाठी जवळजवळ 5 वर्षापासून जे तकलीफ होत आहे, या विषयावर शासनाचे डोळे उघडण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. याच्या अगोदरही पालकमंत्री, कलेक्टर साहेब, जो संबंधित डिपार्टमेंट आहे, या सगळ्यांना वारंवार निवेदन देऊन झालेलं आहे. परंतु आतापर्यंत कोणतीही प्रक्रिया किंवा कोणताही कार्य करण्याचं शासनाकडून कोणती दखल घेतली नाही शासनाने. तर गावातील सर्व जनतेने असं ठरवलेलं आहे की शासन जर करत नसेल, जो हे आहे, तर तो गाव ह्या रोडावर जेवढे काही खड्डे आहेत ते लोकवर्गणीतून, लोकसहभागातून, श्रमदानातून हे पूर्ण करणार आहेत. कारण की शासनाच्या खिशात जर पैसे नसतील तर ह्या गावातील लोक ते खड्डे बुजवून शासनाच्या निदर्शनात आणून देतील. जर तातडीत याच्यावर कोणतीही प्रक्रिया झाली नाही, याच्यावर मोठा उग्र आंदोलन होण्याची शक्यता आहे. कारण वारंवार आम्ही शासनाच्या दरबारी गेलो, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारची त्याची म्हणजे तिकडून आम्हाला कोणती प्रक्रिया होताना दिसलेली नाही. आणि या रोडाने जाताना मुलांना, जे शिकणारे मुलं जे आहेत, त्यांना खूप म्हणजे त्रास होत आहे. जे जे मुलं 10 मिनिटात आमगावला पोहोचत होते, त्यांना आता अर्धा तास लागत आहे. त्यांना शाळा, ज्या वेळेची त्यांची शाळा आहे, ते वेळ त्यांना मिळत नाही आहे.
या पुलियाची एवढी मोठी दुरवस्था आहे की त्या पुलिया कधीही पडू शकतो, कधीही खचू शकतो, त्याच्यावर जीवहानी होण्यास कोणी टाळू शकत नाही. याच्यावर दोन चार लोक पडूनही सुद्धा ते म्हणजे त्यांना दवाखान्यात जावं लागले आहे आणि दोन तीन लोक तर ह्या पुल्यावरून खाली पडून ते मरण पावले आहेत, मेले सुद्धा आहेत. तरी पण शासनाचे जो गाढ निद्रेमध्ये जो शासन झोपलेला आहे त्याची निद्रा उघडत नाही आहे, म्हणून हा आंदोलनाचा रस्ता आम्ही उभा केलेला आहे.
तर निश्चितच बघितलं, हा येथील प्रथम नागरिक सरपंच आहेत आणि सरपंचाने थेट सांगितलेले आहे की शासनाला जागृत करण्याकरिता हा आम्ही उपक्रम राबवत आहोत. स्वतःच्या पैशातून हा रोडाचा आज रिपेअरिंगचा काम चालू आहे. मात्र पुढेच काही अंतरावर पूल सुद्धा आहे, मात्र त्या पुलावर कित्येकदा ॲक्सिडेंट झाले, कित्येकदा मरण पावले, मात्र त्याची जबाबदारी शासन प्रशासन नाही घेत नाही. मोठा एक प्रश्न निर्माण होत आहे. मात्र करोडोच्या निधीतून शासन प्रशासन नेहमी करोडोचं कामं करतो, मात्र करोडोच्या कामाचा विकास कुठपर्यंत आहे हा आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण निश्चितच पाहू शकता कित्येकदा कितीतरी मोठं इथे युवा आहेत, गावातले बुजुर्ग नागरिक आहेत, सरपंच सुद्धा आहेत आणि यामध्ये जे युवक आहेत ते आपल्याला स्वतः काम करताना दिसायला मिळत आहे. आमगाव तहसील लगभग शिवनी या गावावरून 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावर, मात्र तहसीलच्या जवळ राहिलेला गाव असा असेल तर खेडेगावाची काय दुर्दशा असेल हे सुद्धा आपण विचार करू शकता. तिला आज स्वतः तू काम करायला येत आहेस, काय नाव आहे तुझं?
माझं नाव स्वप्नील हत्तीमारे आहे. मी राहणार शिवनीचा आहो. आम्ही 11 तारखेला गावातील सर्व सहकार्याने आम्ही ना मीटिंग घेतलेलो होतो की गावातील खूप रोड जड वाहन जात आहेत, त्यामुळे मुलांना मुलींना तकलीफ होत आहे. त्याकरिता आम्ही ना श्रमदान ही योजना अजून गावकऱ्यांच्या मताने आम्ही केलेलं आहोत. त्यामध्ये आपण सर्वांनी पैसे कलेक्ट करून सरी हे, कारण की गव्हर्नमेंट याच्याकडे लक्ष नाही देत. खूप सारे निवेदन झालेले आहेत, आमदार येतात, खासदार येतात, ते आपले वादे करतात, पण ह्या वाद्यांना तर काही त्यांचा पुरावा दिसत नाही आहे. चुनावपर्यंतच वादे करतात असं वाटतं मला. म्हणून आम्ही गावकऱ्याच्या सहकार्याने एक श्रमदान योजना राबवली, त्याच्यामध्ये पैसे जमा केले आम्ही आणि हे त्यामार्फत आपण या गड्डे बुजवण्याचे काम करत आहोत. येणाऱ्या मुलाबाळांना, शाळेच्या मुलींना त्रास नाही होय म्हणून आपण हे कार्यक्रम राबविण्यात आले. नेत्यांचे हाच असते, चुनावपर्यंत वादे करतात, त्याच्यानंतर आपल्याला रोडाला पण आपला दिसत नाही. वादे केल्यानंतर ते कुठं असतात ते काय त्यांचा माहिती नसते.
काय शासन प्रशासन काय मागणी करशील?
शासन प्रशासन मी हेच मागणी करीन की आमगाव लगेच ह्या गावामधून लगभग 10-15 गावचे गावकरी ह्या रोडावरून वाहन करत असतात, तर त्यांना पण खूप तकलीफ होत असते. म्हणून मी अशीच एक विनंती करतो की त्यांनी ह्या रोडाकडे लक्ष द्यावे आणि लवकरात लवकर जे पण कोणत्या निधी पण PW मधून येत असेल त्या रोडाची दुरुस्ती करून नवीन आम्हाला रोड नवीनीकरण देण्यात यावे.
आहात आपण क्या हुआ तेरा वादा, हे नागरिकांची मन आहे, नागरिक विचारत आहे, क्या हुआ तेरा वादा.
यानंतर श्रमदानातून तर काय उपक्रम राबवत आहे, मात्र येणाऱ्या काळामध्ये खरंच इथली रोड रिपेअरिंग होणार का, नवीन रोडाला बांधकाम सुरू होणार का आणि नागरिकां जेव्हा अपघात होते अपघातांना आढावा बसणार का आणि सरकार शासन प्रशासन यावर लक्ष घालणार का, हा मात्र मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये शासन प्रशासन काय दखल घेतील हे सुद्धा पाहण्याकडे नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. Saroj Kawade, NewsPrabhat media, Gondia.